स्कायमेटसह भारतीय हवामान खात्यानं यंदा देशात समाधानकारक पाऊस होईल असा अंदाज वर्तवलाय. यावर्षी उन्हाळ्याचा कडाका प्रचंड होता, त्यामुळं पाऊसही चांगला पडेल असा तर्क अनेक जण व्यक्त करतात. सुदैवानं यावर्षी मान्सूनचं आगमनही वेळेवर होईल असा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलाय. यंदा बावीस मे रोजी मान्सून अंदमानमध्ये दाखल होईल आणि महाराष्ट्रात चौदा जूनच्या आसपास पावसाला सुरुवात होईल असा डख यांचा अंदाज आहे. मे महिना सुरू झाला की मान्सूनच्या आगमनाचे वेध लागतात. अंदमानात मान्सून दाखल झाला की तिथून पुढं आठवड्याभरात मान्सून केरळ किनारपट्टीवर येतो आणि पुढील आठ ते दहा दिवसात महाराष्ट्रावर मान्सूनचे ढग यायला सुरुवात होते. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या म्हणण्यानुसार यंदा बावीस मे रोजी मान्सूनचं अंदमानात आगमन होईल, तर बारा ते चौदा जूनपर्यंत महाराष्ट्रात मोसमी पावसाला सुरुवात होईल. गेल्या वर्षी सरासरी इतका पाऊस झाला नाही, त्यामुळं अनेक शेतपिकांना फटका बसला. पण यंदा समाधानकारक पाऊस असेल असा अंदाज स्कायमेट आणि भारतीय हवामान खात्यानं यापूर्वीच जाहीर केलाय. त्याला डख यांनी दुजोरा दिला. बावीस जूननंतर राज्यात पेरणीयोग्य पावसाला सुरुवात होईल आणि एक जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील पेरण्या पूर्ण होतील असं डख म्हणतात. यंदाही जुलै महिन्यात सर्वाधिक पाऊस पडेल. ऑगस्ट महिन्यात पावसाची तीव्रता कमी होईल आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात पुन्हा जोरदार पाऊस होईल असाही डख यांचा अंदाज आहे. तर सध्या पुढील तीन दिवस महाराष्ट्रात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वळीव पावसाची हजेरी असेल.